अनुभव होता, अनुभवाशिवाय कोणी बोलत नाही. त्याला अनुभव होता म्हणून त्याने सांगितलं की काकडी कडू आहे, जिथे घालायचं नव्हतं तिथे त्यानं बरोबर केलं. मग त्याला सुद्धा अनुभव झाला, मग ते लोकाला सुद्धा सांगू शकतं, त्याला सुद्धा अनुभव झाला. मग तुकाराम महाराजांना सुद्धा अनुभव आहे या जगात देव आहे म्हणून. तुकाराम महाराजाला सुद्धा नाही तर साधू संतांना सुद्धा अनुभव आहे. अनुभवाले अंगा ते या जगात दिससे. म्हणजे ज्या साधू संतांना अनुभव आहे त्यांनी गीतेमध्ये, अभंगामध्ये, श्लोकामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की जगात देव आहे म्हणून. तुम्हाला माझं पटत नसेल, अजून एक उदाहरण सांगतो. एक दोघं चौघं जण वडाच्या वठ्यावर गप्पा चालल्या होत्या. त्याच्यात एक रामभाऊ नावाचा होता. रामभाऊ नावाचा होता, तो म्हणाला, अरे चांगलाच वास येतोय रे. त्याच्यातला एक जण म्हणाला, हा बासमती तांदळाचा स्वयंपाक चालला आहे असं ऐकण्यात आलं. मग ऐकण्यात आलं, तो म्हणाला, तुला कोणी सांगितलं? मला एकाने सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतो. मला एकाने सांगितलं म्हणून मी तुम्हाला सांगतो. मग तो म्हणाला, तो सांगतो, तो काही सांगतो उद्या, तू ऐकतो का? नाही ना. मग तू स्वतः अनुभवलेली आहे का ती वस्तू? नाही ना. मग तू कायला सांगतो? तू त्याचाही ऐकू नको आणि तू स्वतःही ऐकू नको, तू स्वतःही एक करू नको आणि तू लोकांना सुद्धा सांगू नको. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.